राज्यामध्ये पुन्हा एकदा राजकीय भूकंपाची शक्यता व्यक्त केली जातीये आणि सूत्रांकडून मिळालेली माहिती सांगतीये की अजित पवारांच्या कडून ऑपरेशन घड्याळ राबवलं जाण्याची शक्यता आहे. या संपूर्ण राजकीय परिस्थितीमध्ये आत्ताच्या घडीला निशाण्यावर असतील ते शरद पवार यांचे खासदार. ही एक संभाव्य शक्यता सूत्रांच्याकडून व्यक्त होतीये. Ajit Pawar गटाकडून शरद पवारांचे खासदार फोडण्याच्यासाठी ऑपरेशन घड्याळ सुरू करण्यात आलंय असं सांगितलं जातंय. शरद पवार यांच्या गटाला सुरुंग लावण्याच्यासाठी जबाबदारी सुनील तटकरे यांना मिळाली आहे. खासदारांना संपर्क साधत असल्याचा आरोप राशपाच्या नेत्यांनी केला आहे.
मला एवढंच वाटतं की आदरणीय दादांच्या पक्षामध्ये असणारे जे सर्व प्रमुख नेते आहेत त्यातले सर्व लोक पवार साहेबांचा आदर करत असावेत. तटकरे साहेबांच्या बाबतीत मला सांगता येणार नाही. त्यामुळे तुम्ही जे बोलत आहात की पवार साहेबांना आदरणीय समजणं हे नक्कीच त्या पक्षामध्ये असणाऱ्या प्रमुख नेत्यांच्या बाबतीत खरं असावं, पण तटकरेंच्या बाबतीत ते सांगता येत नाही. ते प्रॅक्टिकल नेते आहेत.
त्यांनी असा बाईट दिलाय की उपसा सिंचनाच्या जे थकबाकी राहिली होती अजितदादांच्या खात्याकडे ती मागण्यासाठी मी आज गेलो होतो.
चांगलं, आजचा मुहूर्त चांगला होता वाटतं. आज काहीतरी ग्रहमान पण बदललंय ना, कुठला तरी ग्रह एकत्र आलेत वगैरे असं काहीतरी आहे, बघा तुम्ही तपासून बघा.
शरद पवारांच्या अस्तित्वाला तडा देण्याचा प्रयत्न करत असताना दादांच्या या प्रयत्नावर ताईंकडून अर्थातच सुप्रिया सुळे यांच्याकडून तीव्र नाराजी व्यक्त केली गेली आहे आणि सुप्रिया सुळे यांच्या निशाण्यावर प्रफुल्ल पटेल आहेत. प्रफुल्ल पटेल यांना त्यांनी थेट फोन केलाय अशा प्रकारचा तपशील समोर येतोय. सुप्रिया सुळेंनी प्रफुल्ल पटेल यांना फोन करून आपली जाहीर नाराजी व्यक्त केली. आमचा पक्ष फोडण्याचा तुम्ही प्रयत्न का करताय असा सवाल सुप्रिया सुळेंनी विचारला. तटकरे पक्षाच्या खासदारांना फोन करतायत आणि शरद पवारांची साथ सोडण्याच्यासाठी अपील करतायत, आवाहन करतायत अशा प्रकारचा दावाही सुप्रिया सुळे यांनी केला आहे. दरम्यान शरद पवारांचे समर्थक असलेले खासदार किंवा आमदार फुटणार नाहीत असा दावा करायला सुप्रिया सुळे विसरलेल्या नाहीत.
शरद पवारांचे खासदार फोडून Ajit Pawar दिल्लीमध्ये स्वतःची ताकद वाढवू पाहतायत असा आरोप संजय राऊतांनी केलाय आणि राऊतांचं विधान अर्जुन खोतकर यांनी खोडून काढलंय.
पवार साहेबांचे खासदार फोडले जात नाहीत तोपर्यंत Ajit Pawar गटाला केंद्रामध्ये मंत्रिपद मिळणार नाही आणि हे मंत्रिपद प्रफुल्ल पटेल यांना हवं आहे. पवार साहेबांच्या गटाचे 6 ते 7 खासदार फोडलेत तर तुमचा एक खासदार तटकरे आणि हा सहावा किंवा हे 7, हे जेव्हा तुमचा आकडा पूर्ण होईल तेव्हाच प्रफुल्ल पटेल यांना मंत्रिपद मिळेल. प्रफुल्ल पटेलना मंत्री व्हायचं आहे किंवा सुनील तटकरेंना मंत्री व्हायचं आहे आणि म्हणून पवार साहेबांचे खासदार फोडण्याचे कसोशीनं प्रयत्न सुरू आहेत.
निवडणूक आयोग हे स्वतंत्र आपल्या राज्यातली एक वेगळी संस्था आहे, त्यामुळं ती कोणाची आहे नियंत्रणाखाली काम न करणारी संस्था निवडणूक आयोग या ठिकाणी आहे. त्यामुळं आरोप करायला आपण आरोप काही करू शकतो, परंतु आजपर्यंत कोणतेही आरोप हे सिद्ध करू शकलेले नाहीत. वारंवार निवडणूक आयोगाकडून सांगितलं जातं की तुम्ही EVM hack करून दाखवा, मग तिथं जेव्हा घोषित केलं जातं की EVM तुम्ही हॅक करून दाखवा, मग तिथं का कोणी येत नाही, तिथं कोणी का सांगत नाही येऊन की आम्ही हॅक करतो, तिथं ते यायचं नाही, मात्र इकडं बाहेर काहीतरी मीडियावरती बोलायचं. मला असं वाटतं की असं वागणं बरोबर नाही.
राज्याच्या राजकारणातील राजकीय भूकंपाच्या पार्श्वभूमीवर आरोप प्रत्यारोप होत असतानाच राशपच्या खासदारांनी मात्र आपल्याला कोणतेही फोन आलेले नाहीत असं म्हणत स्वतःच्याच नेतृत्वावर आणि नेतृत्वाच्या दाव्यांवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय.
अशी माझ्या दृष्टीने तरी ती माहिती एकदम चुकीची आहे. आम्हाला कुणाला संपर्क, आमच्या 8च्या 8 लोकसभेचे खासदार आम्ही एकत्रितरित्या एंटायर सर्वजण एक आहोत. आम्हाला कुणीही कुठेही संपर्क केला नाही असं माझं मत आहे आजच्या क्षणापर्यंत. आता तुमच्याकडे कुठून बातमी आली मला नाही सांगता.
Ajit Pawar गटाच्या कुठल्याही जबाबदार नेत्याकडनं आतापर्यंत अजित पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये आपण यावं अशा पद्धतीचा प्रस्ताव आमच्या 7 पैकी एकाही खासदाराला आलेला नाही. हे अतिशय जबाबदारीने मी या ठिकाणी सांगतो. आणि मीडियाच्या माध्यमातून ही जी चर्चा चालू आहे, ज्या चर्चेच्या माध्यमातून मतदारसंघामध्ये आमच्या विश्वसनीयतेवर सुद्धा प्रश्न निर्माण होत आहे, मला या निमित्तानं सांगावं वाटतं की या बातमीमध्ये कुठलंच तथ्य नाही आणि Ajit Pawar गटाकडनं अशा पद्धतीचा कुठलाच प्रस्ताव अद्यापपर्यंत आम्हाला आलेला नाही.
दादा, आव्हाडांनी तटकरे संदर्भात एक आरोप केले काही, काय सांगाल त्या आरोपासंदर्भात?
मी ते बघितलेले नाहीत. त्या बाबतीत स्वतः प्रांताध्यक्ष सुनील तटकरे साहेब सविस्तर पत्रकार परिषद घेऊन तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देतील.
राशपचे खासदार सोबत घेऊन Ajit Pawar केंद्रातील वजन वाढवण्याच्या प्रयत्नात असल्याचा दावा Sharad Pawar गटाकडून केला गेलाय. मात्र तसं काही घडत नसल्याचं या गटाकडून अर्थातच राष्ट्रवादीकडून सांगण्यात आलंय. दरम्यान राजकीय चर्चा सुरू झाली आहे की पडद्यामागे महाराष्ट्रात काहीतरी शिस्त आहे. Bureau report, Jai Maharashtra news.